नमस्कार, स्वागत आहे तुमचं RashiSanket चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीचं फेब्रुवारी 2026 महिन्याचं सविस्तर भविष्य. हा महिना तुमच्यासाठी स्थिरता, आर्थिक सुधारणा आणि करिअरमध्ये प्रगती घेऊन येणारा ठरू शकतो. काही ठिकाणी संयम ठेवणं आवश्यक असेल, पण एकूणच हा महिना सकारात्मक संकेत देतो. सर्वात आधी ग्रहस्थिती पाहूया. या महिन्यात शुक्र ग्रह तुमच्यावर विशेष कृपा करत आहे. त्यामुळे सौंदर्य, पैसा, नाती आणि सुखसुविधांमध्ये वाढ दिसेल. गुरु ग्रह दीर्घकालीन योजना मजबूत करण्यास मदत करेल, तर शनी शिस्त आणि संयम शिकवेल. मंगळ काही वेळा आक्रमकता वाढवू शकतो, त्यामुळे बोलताना आणि निर्णय घेताना शांत राहणं गरजेचं आहे. आता करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलूया. नोकरी करणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांसाठी हा महिना पदोन्नती, नवीन जबाबदारी किंवा पगारवाढीचा संकेत देतो. ऑफिसमध्ये तुमचं काम कौतुकास्पद ठरेल. काही लोकांना नवीन टीम, नवीन प्रोजेक्ट किंवा परदेशाशी संबंधित काम मिळू शकतं. व्यवसाय करणाऱ्यांसाठी ग्राहक वाढ, नवीन डील आणि स्थिर उत्पन्नाचा योग आहे. मात्र भागीदारी करताना करार नीट वाचा आणि घाईघाईने निर्णय टाळा. आर्थिक स्थिती या महिन्यात मजबूत होताना दिसते. अडकलेला पैसा मिळू शकतो. बचतीची सवय वाढेल. गुंतवणुकीसाठी हा महिना चांगला आहे. विशेषतः जमीन, सोने किंवा दीर्घकालीन योजना फायदेशीर ठरतील. मात्र लक्झरी खर्चावर नियंत्रण ठेवा, नाहीतर बजेट बिघडू शकतं. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अचानक खर्च येऊ शकतो. प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर अविवाहित लोकांसाठी नवीन नातं सुरू होण्याची शक्यता आहे. एखादी ओळख हळूहळू प्रेमात बदलू शकते. तर विवाहित लोकांसाठी समजूतदारपणा वाढेल, पण हट्ट टाळणे गरजेचं आहे. जोडीदारासोबत प्रवास किंवा खास वेळ घालवण्याची संधी मिळू शकते.
कौटुंबिक जीवन सुखद राहील. घरात आनंदाचे वातावरण राहील. एखादा शुभ कार्यक्रम किंवा नवीन वस्तूची खरेदीसुद्धा होऊ शकते. मात्र वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्ष द्या. भावंडांकडून सहकार्य मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सामान्यतः चांगला आहे, पण वजनवाढ, पचन समस्या किंवा आळस जाणवू शकतो. नियमित व्यायाम, पाणी सेवन आणि संतुलित आहारावर लक्ष द्या. झोपेची वेळ सुधारल्यास ऊर्जा टिकेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना एकाग्रता वाढवणारा आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना सकारात्मक संकेत मिळतील. कला, फायनान्स, डिझाईन आणि बिझनेस क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष यश मिळू शकतं. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नियोजन करा. दुसऱ्या आठवड्यात आर्थिक निर्णय योग्य ठरतील. तिसऱ्या आठवड्यात सामाजिक संपर्क वाढेल, तर चौथ्या आठवड्यात स्वतःसाठी वेळ काढा. या महिन्याचे शुभ रंग पांढरा आणि हिरवा आहेत, तर शुभ अंक 6 आणि 4 आहेत. शुक्रवार आणि सोमवार हे शुभ दिवस असतील. उपाय म्हणून तुम्ही दर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा, पांढऱ्या वस्तूंचं दान करा आणि घरात सुगंध ठेवा. यामुळे आर्थिक स्थैर्य वाढेल आणि मानसिक शांतता मिळेल. एकूणच फेब्रुवारी 2026 हा महिना वृषभ राशीसाठी स्थिर प्रगती, आर्थिक सुधारणा आणि नात्यांमध्ये गोडवा घेऊन येणारा आहे. संयम, शिस्त आणि सकारात्मक विचार ठेवल्यास तुम्हाला मोठे फायदे मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमची रास कमेंटमध्ये लिहा आणि असेच सविस्तर राशी भविष्य पाहण्यासाठी RashiSanket चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.